सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अनेक भागांमध्ये पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. शहरातील रस्त्यांची अवस्था खड्ड्यांमुळे अत्यंत खराब झाली आहे. तसेच गोदावरीसह दारणा, नंदिनी, पंचगंगा या नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण झाल्यामुळे नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. या सर्व समस्यांबाबत नाशिक मनपाचे कामकाज आणि नियोजन फसलं असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केला असून आज मनसेच्या वतीनं महापालिका समोर जोरदार आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये महिलांचा देखील मोठा सहभाग होता. अनेक महिला रिकामे हंडे घेऊन आंदोलनस्थळी दाखल झाल्या आणि पाणी कुठे आहे अशा घोषणा देत संताप व्यक्त केलाय. यावेळी मनसैनिकांनी देखील खड्डेमुक्त रस्ते मिळाले पाहिजेत, गोदावरीला वाचवा, मनपा प्रशासन हिशोब द्या अशा जोरदार घोषणा दिल्या. मनसेच्या म्हणण्यानुसार नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असूनही शहरातील नागरिकांना पिण्याचं पाणी मिळत नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. एकीकडे गोदावरीला पूर येतोय आणि दुसरीकडे नागरिकांना पाण्यासाठी भटकावं लागतंय. शहरातील रस्त्यांवर सर्वत्र खड्डे पडले असून यामुळे अनेक अपघात झालेले आहेत. हे सर्व लक्षात घेता मनपानं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. शहरातील नद्यांमध्ये सोडलं जाणारं सांडपाणी, निर्माल्य आणि औद्योगिक कचऱ्यामुळे पवित्र गोदावरी नदीचा दर्जा घसरत चाललाय. लाखो भाविक नाशिकला भेट देत आहेत, मात्र नदीकाठचा अस्वच्छ परिसर पाहून त्यांची नाराजी वाढत आहे. मनसेनं प्रशासनाला वारंवार निवेदन दिली असूनही योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्यामुळे हा तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात आल्याचं मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
आज राजीव गांधी भवन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आदरणीय दिनकर अण्णा पाटील, आमचे प्रदेश सरचिटणीस, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ते आंदोलन करत आहोत. विषय खड्ड्यांचा आहे. हे नाशिक शहर पूर्ण खड्डेमय झालेलं आहे आणि सिंहस्थ कुंभमेळा आज एक वर्षावरती येऊन ठेपलेला आहे.
अ, महानगरपालिका आयुक्त मॅडम सांगतायत की सिंहस्थ सिंहस्थ आहे, त्यानिमित्त आम्ही मिटिंगला आहेत, वेळ पण भेटत नाही अ, आम्हाला काही समस्या मांडण्यासाठी. आणि आज नाशिक शहर बघितलं तर पूर्ण खड्डेमय झालेलं आहे आणि त्या व्यतिरिक्त पाण्याचा पण प्रश्न आहे. आज पाणी, आज हंडा मोर्चा पण आम्ही काढलेला आहे. आज अ, पाणी पण अ, प्रश्न आहे, पाण्याचा पण प्रश्न आहे. आज अ, गोदावरी प्रदूषण मुक्त व्हावी ह्यासाठी पण आमची मागणी आहे. तर विविध समस्या आज इथे आम्ही घेऊन इथं महानगरपालिकेच्या द्वारावरती आलेलो आहोत आणि लवकरात लवकर महानगरपालिकेने याचं समस्याचं अ, हे अ, समस्या लवकरात लवकर आमच्या पूर्ण कराव्यात, याचा अ, मागणी आमची पूर्ण करावी. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही जन आंदोलन मोठ्या प्रमाणात इथे करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत. अं, आज जे आंदोलन केलंय आम्ही, त्या आंदोलनाचा असा विषय आहे की खड्डे आहेत, भरपूर जागेवरती खड्डे आहेत, लोकांचे ऍक्सिडेंट होत आहे. हे लोक अजिबात लक्ष देत नाहीयेत गाड्याकडे. आम्ही तर भरपूर जागेवर त्यांना अं, पहिले निवेदन दिलेले आहेत, तरी पण यांनी ते घेतलेलं नाही. आणि नळ जे आहेत, जे अं, झोपडपट्ट्याच्या जाग्यावरती, अनेक जाग्यावरती जे आहेत, ते नळ डायरेक्टली खुलले तर कुणा कुणाचे सत्तर सत्तर हजार रुपये बिल आहेत. हे लोक डायरेक्टली बिल घेत नाहीयेत. यांचे लोक वरचीवर पैसे खाताय. ह्या लोकांनी अक्षरशः लक्ष घालायला पाहिजे. आम्हाला खूप त्रास होतो. वडाळ्या गावामध्ये तर अक्षर अक्षरशः रस्त्यावरती इतके खड्डे आहेत, अक्षरशः पाणी जात आहे रस्त्यांनी. हे लोक न जे लोकांनी कामं ठेव कामाला जे लोक ठेवलेले आहेत, हे लोक बिलकुल लक्ष देत नाहीत. आपटतपटच्या गोष्टी सांगतात. आपण त्यांना जर सांगितलं की ह्या जागेवरती तुम्ही नळाचं भरपूर पाणी चाललेलं आहे, ते लोक अजिबात लक्ष देत नाहीत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.